आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत जिभेची चव वाढवणारी त्याचबरोबर महिनाभर टिकणारी लसूण चटणी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. अगदी बनवायलासुद्धा सोपी, पण त्याचबरोबर जेवणाची लज्जत वाढवणारी ही चटणी सुरू करूया. चला तर मग आता चटणी बनवण्यासाठी इथं मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. जेवढे शेंगदाणे छान खमंग भाजले जातील तेवढी चटणीची चवसुद्धा वाढणार आहे. आता हे शेंगदाण्याला थोडेसे डाग पडेपर्यंत आपण हे शेंगदाणे छान असे मंद आचेवर छान भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. आता ह्या लसूण पाकळ्या आपल्याला साधारणतः 8 ते 10 लसूण पाकळ्या इथं मी सालासकट घेतलेले आहेत, कारण की आरोग्याच्या दृष्टीनं सालं खाणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता लसूण टाकल्यानंतर एखाद मिनिटभर परतून घेतलं आणि त्यानंतर इथं मी किसून घेतलेलं अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता सुक्या खोबऱ्याचं प्रमाण तुम्हाला वाढवायचं असेल तरीसुद्धा वाढवू शकता, म्हणजे जेवढं शेंगदाणं घेतले तेवढंच तुम्ही इथं सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता, पण आपण 1 वाटी शेंगदाण्याला अर्धी वाटी असं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे 1 ते 2 मिनटं छान परतून घेतलं आणि परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि जिरं टाकल्यानंतर परत मंद आचेवरच आपल्याला 2 मिनटं छान असं हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता हे सर्व जिन्नस जे आहेत ते छान खमंग असे भाजले गेलेले आहेत आणि सुक्या खोबऱ्यामुळं शेंगदाण्यालासुद्धा छान तेल सुटलेलं आहे. आता हे गॅस बंद करूया आणि आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकूया. त्याचबरोबर 1 टीस्पून इथं मी हळद घेतलेली आहे, ती टाकून घेऊया. आणि त्यानंतर 2 चिमूट इतकं मी इथं हिंग घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे. आणि आता झाकण लावून आता आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी मी ऑन ऑफ करत हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. हे पहा, हे जाडसर भरड आहे. परत एकदा आपल्याला ह्याला फिरवून घ्यायचं आहे. आता परत एकदा आपण हे छान असं फिरवून घेतलेलं आहे मिक्सरला. हे पहा, अशा पद्धतीनं आता ही चटणी आपली जी आहे ती तयार झालेली आहे, छान सुटसुटीत अशी. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथं चटणी तुम्ही इथं पाहू शकता, चटणीचा रंगसुद्धा छान आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही एका स्पीडमध्ये किंवा एका डिरेक्शनमध्ये जर फिरवलं तर चटणीचा लगदा होऊ शकतो. त्यासाठी ऑन ऑफ ऑन ऑफ करत आपल्याला ही चटणी जी आहे ती वाटून घ्यायची आहे. इथं तुम्ही पाहू शकता मस्त मोकळी आणि सुटसुटीत आपली चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. आता ही चटणी जी आहे तुम्ही अगदी हवाबंद डब्यामध्ये महिनाभर वापरू शकता. त्याचबरोबर ही चटणी वरण भात असेल, चपाती असेल, भाकरी असेल त्याच्यासोबत खायला अप्रतिम लागते. आणि ही चटणी अगदी सोप्या पद्धतीनं तुम्ही झटपट अशी बनवून खाऊ शकता. चला तर मग तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.